शहीद मुरलीचे वडील म्हणाले, मी नकार दिला होता, पण तो अग्निवीर झाला. वर्दी त्याचे स्वप्न होते, मी एकुलता एक मुलगा गमावला. मुरली खूप हट्टी होता. त्याने शेवटच्या क्षणाचाही क्षणातही त्याची इच्छा पूर्ण केली. तो रोज सकाळी आम्हाला व्हिडिओ कॉल करायचा. आठ मे रोजी सकाळी तो व्हिडिओ कॉलवर बोलला. तो विचारत होता, बाबा कसे आहात? आज मी पूर्ण दिवस आराम करेन. मग त्याचा फोन आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लष्करी अधिकाऱ्याचा फोन करून सांगितले की मुरली पाकिस्तानी गोळीबारात शहीद झाला आहे. आपला एकुलता एक मुलगा गमावल्याचे श्री नाईक श्रीराम नाईक पुढे म्हणतात, मुरली देशासाठी लढ लढला याला याचा आम्हाला आनंद आहे. आता आपल्या जीवनाचा आधार गेला आहे याचे मला दुःख आहे. मुरली नाईक हे आंध्र प्रदेशातील गोरटला मंडळातील श्री सत्य साई जिल्ह्यातील कलीथंडा गावाचे रहिवासी होते. ते भारतीय सैन्यातील कर्नल कमांडर आठशे एक्कावन्न लाईट मेज रेजिमेंट सैनिक होते. ते कश काश्मीरमधील उरी येथील नियंत्रण रेषेवर तैनात होते. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानी सैन्याने केलेल्या गोळीबारात मुरली शहीद झाला. पाकिस्तानने तीन तासात युद्धविरामाचे उल्लंघन केले. श्रीनगर अनेक शहरांमध्ये ड्रोन हल्ले. जम्मू, कठुआ, उधमपूरचे रात्रभर राहील ब्लॅकआउट.